चिकुर्डे तालुका वाळवा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षीप्रमाणे 17 जानेवारी रोजी राजाराम बापू सहकारी साखर कारखाना आणि सांगली जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या संयुक्त विद्यमाने जिल्ह्यातील 68 प्राथमिक आरोग्य केंद्रात लोकनेते राजाराम बापू पाटील स्मृती आरोग्य कार्यक्रम राबविण्यात येतो. त्या अनुषंगाने चिकुर्डे प्राथमिक आरोग्य केंद्रात लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या 41व्या पुण्यतिथीनिमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. बापूंच्या फोटोंचे पूजन आणि दीप प्रज्वलन डॉक्टर माहुलकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्पंदन हॉस्पिटलचे doctor Sumit Kabade, doctor Maithili Suryavanshi, doctor Prajakta Dhole, Chikurde प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी doctor Kodap, doctor Jadhav, Chetana Chopdar, Madhuri Sawant, CR Bhoi, Maner sister, Lakshmi Kamble, Akshay Kumbhar आणि चिकुर्डे प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी तसेच आशा सेविका उपस्थित होत्या. रुग्ण तपासणी करून रुग्णांना मोफत औषध वाटप करण्यात आले. यावेळी राजाराम बापू दूध संघाचे संचालक दिलीप खांबे, देवर्डेचे सरपंच आनंद पाटील, माजी सरपंच बाळासाहेब पाटील, माजी सरपंच चांदसाहेब चांबोळी, जंबू पांढरपळे, जयंत दारिद्र्य निर्मूलनचे शशिकांत वायदंडे उपस्थित होते. स्वागत डॉक्टर कोडप यांनी केले तर आभार शशिकांत वायदंडे यांनी मानले.
माजी मंत्री आणि वाळवा तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय लोकनेते पदयात्री राजाराम बापू पाटील यांच्या जयंतीच्या निमित्त, पुण्यतिथीच्या निमित्तानं 17 जानेवारी ते 28 फेब्रुवारीपर्यंत बापूंचा वारसा आणि वसा चालवणारे आमचे नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राजाराम बापू कारखान्याचे चेअरमन बापूंचे नातू प्रतीकदादा पाटील यांच्या आदेशानं या ठिकाणी बापूंचं एका छोट्याशा आजारानं निधन झाल्यामुळं वाळवा तालुक्यातील गावातील झोपडीतील गोरगरीब लोकांना आरोग्याची सेवा मिळावी या दृष्टीनं जयंतरावजी पाटील साहेब यांनी सातत्याने गेले 40-41 वर्ष या ठिकाणी या शिबिराचं आयोजन केलेलं असतं आणि या माध्यमातून, शिबिराच्या माध्यमातून अनेक गोरगरीब लोकांना या ठिकाणी या योजनांचा, औषधाचा लाभ होत आहे. त्या दृष्टीनं कारखान्याचे डॉक्टर प्रवर्तक म्हाळुंकर साहेब, चिकुर्डे PHCचे medical officer doctor Kodap sir, Jadhav sir, Bhosale साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व स्टाफ यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी अशी सेवा म्हाळुंकर साहेब आपण गोरगरीब जनतेला जयंत पाटलांच्या मार्गदर्शनाखाली लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त द्यावी अशी विनंती करतो आणि या उपक्रमाचं मी स्वागत करतो.